हिंगोलीच्या वसमत शहरात नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा महाविकास आघाडीच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार नागेश पाटील यांच्यावर तब्बल सात तास नागरिकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला होता.
यावेळी बोलताना ते म्हणाले, मी महाविकास आघाडीचा धर्म पाळणारा माणूस आहे. जे प्रश्न प्रलंबित आहे त्या प्रश्नांना सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या सत्कार सोहळ्याला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज, ज्येष्ठ नेते डॉक्टर मारुती कॅतमवार, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा प्रमुख गोपू पाटील, दिलीप चव्हाण, संदेश देशमुख, वसीम देशमुख यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Hingoli हमेशा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्यातल्या त्यात या वसमत विधानसभा क्षेत्रामध्ये हमेशा शिवसेनेला कोणीही उभं केलं की त्या लोक निवडून द्यायचे. बऱ्याच गाडी खालच्या वाटायच्या गाडी आम्हीच ओढायचो, पण आता नेमकं गाडी कोण ओढते ओढायला हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. कोणी जर कोणाला जर वाटत असेल की आम्ही पक्ष सोडून गेलो, अरे तुम्हाला पक्षाने दिलं काय नाही? वयाच्या शहात्तरव्या वर्षापर्यंत तुम्हाला आमदार केलं, चार चार टर्म आमदार केलं, मंत्री केलं, कॅबिनेट दर्जाचं खातं दिलं, तुम्ही शिवसैनिकांना नेमकं काय दिलं ही सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे.
तरी मी असं मानतो की माझ्या या जीतमध्ये हे माझी जीत नसून हे आपली सर्वांची जीत आहे, बसलेल्या सर्वसामान्य माणसाची जीत आहे. कारण मी कबूल केलं बरेचदा. आता आपले बोलता बोलता हफीजभाई म्हणले, MAHARASHTRAत नाही तर भारतामध्ये साहेब सगळ्यात कमी पैशामध्ये खासदार झालेला माणूस मी असेल. तुम्ही सगळ्यांना सांभाळून घेतलं म्हणून हा दिवस आज आपण पाळला. हे आपण मान्य केलंच पाहिजे, मान्य करावंच लागणार. एकीकडे एवढे धनदांडगे लोक म्हणजे त्यांच्याजवळ काही असेल नसेल, पण वरून प्रेशर खूपच होतं, त्यामुळे त्यांच्यापाशी पैशाचा पूर चालला होता. अक्षरशः आमच्या तालुक्यात एका एका गावामध्ये पाच पाच दहा लाख. आता अखेरला पैसा माणूस मजबूर होतेच, त्यामुळे बरीचशी आपली लीड कमी झाली असेल, पण सर्वसामान्य माणसाला मनावर धरलेली निवडणूक होती. त्याच्यामुळे कोणी मायचा लाल आपल्या या कार्यक्रमाला हरू शकणार नाही.
आणि इंडिया आघाडीचं जे भर भरभर भरघोस मतांनी आम्हाला निवडून दिलं, त्याबद्दल सर्व जनतेचा मी आभार मानतो. बघा तुम्ही, आता आष्टीकर साहेबांना एक सांगतो की आमचं जे राजकारण आहे महाविकास आघाडीचं, हे हे राजकारण जसं पूर्वी होतं, विकासकारण होतं. राजकारण कशासाठी असतं? विकासकारण. राजकारण कशासाठी? राष्ट्रकारण. आणि राजकारण कशासाठी असतं? तर समाजकारण. तर सांगण्याचा मुद्दा, आजचं जे राजकारण चाललेलं आहे फक्त सत्तेसाठी चाललेलं आहे. त्याला चपराक या निवडणुकीमध्ये या सरकारला मिळालेली आहे. जे त्यांना बहुमताचा आकडा होता ते कमी पडलेलं आहे. आम्हाला जर आणखी वीस पंचवीस सीट मिळाल्या असत्या तर केंद्रामध्ये सरकार स्थापन झालं असतं. मी एवढी तुम्हाला ग्वाही दिली देतो. परत आष्टीकर साहेब हे राजकारण समाजकारण म्हणून करतील म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना माझ्या मागणी आहे की आष्टीकर साहेब, शेतकऱ्याचं कर्ज या वेळेला संसदेमध्ये मागा आणि ते पण करता येते. फक्त झिरो करायचं, सगळ्यांचं कर्ज झिरो करायचं.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.